आता तुम्ही राष्ट्रवादीत गेलात, तर हे सगळं पाहता तुम्ही चित्र काय सांगाल?
शिवाजीदादा सर्वसामान्यांचे, सर्व जनतेचे आणि छोट्या मोठ्या कामात कायमस्वरूपी कामात या कामासाठी फोन उचलतात. तसेच कोल्हे साहेब 5 वर्षे खासदार असताना सुद्धा एकही काम न करता आज त्यांना कुठे आमच्या गावामध्ये किंवा परिसरामध्ये कधी दिसले नाहीत. तसे दादांनी आतापर्यंत कोणतेही काम असू द्या, हॉस्पिटलचं काम असू द्या किंवा कॉलेजचं काम, एखाद्या ॲडमिशनचं असू द्या, दादांचा जनता दरबार हा कायम दर महिन्याला, दर आठवड्याला चालू असतो आणि गोरगरिबांची कामं त्यांनी आता केलेली आहेत. सत्तेवर नसताना सुद्धा शिरूर सारख्या या शहराला त्यांनी आज 70 कोटी रुपये देऊन दादांनी, तसे आमच्या छोट्या मोठ्या गावांना खूप मोठा निधी देऊन दादांनी आज सत्तेवर असताना सुद्धा एक आदर्श निर्माण केला आहे आणि छोट्या सर्व गोरगरीब जनतेसाठी ते योग्य असे काम करून.
वळसे पाटलाचा कार्य, वळसे पाटील जे सांगेल त्यालाच मतदान करणार. पोपटराव गावडे आणि वळसे पाटील, दुसरं काही नाही.
तरुण नेतृत्व म्हणून तुम्ही या ठिकाणी आहेत, काय सांगाल तुम्ही?
मी या ठिकाणी एवढंच सांगू शकतो की गेल्या 5 वर्षामध्ये अमोल कोल्हे साहेब मतदारसंघामध्ये कुठेच दिसले नाही आणि ज्या अपेक्षा मतदारांच्या होत्या, की ज्या कामांच्या अपेक्षा होत्या, त्यामध्ये सुद्धा अमोल कोल्हे साहेब कुठेही दिसले नाही आणि कुठलंही एक कवडीचं सुद्धा काम त्या ठिकाणी झालेलं नाही.
तर काय सांगाल तुम्ही, पेठ भागातून आता काय परिस्थिती आहे, तुम्ही काय सांगाल त्याच्यात?
हा संपूर्ण परिसर नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांना मानणार आहे. त्यांच्या 1.5 वर्षाच्या, या नवीन सरकारच्या 1.5 वर्षाच्या कालामध्ये जवळपास 300 ते 400 कोटीची कामं या शिरूर आंबेगाव मतदारसंघात होत असताना जवळपास 150 कोटीची कामं या 42 गावामध्ये या एका 1.5 वर्षात झालेली आहे. आणि विरोधी पार्टीला शिवाजीराव दादा आढळराव यांचा गट कायम सक्षमपणानं विरोधी पक्षाची भूमिका बजावत होता, पण आज दोन्ही गट एकत्र झालेली आहे आणि शिवाजी दादा सुद्धा खासदार नसताना मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या माध्यमातून या संपूर्ण 42 गावामध्ये कुठल्या ना कुठल्या गावामध्ये काही ना काहीतरी विकास निधी त्यांनी सातत्यानं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशी ही दोन्ही कर्तृत्ववान माणसं नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि शिवाजीदादा आढळराव आज दोन्ही शक्ती एकत्र होत आहेत. जनतेला मनस्वी आनंद झालेला आहे आणि उद्याच्या होणाऱ्या मतदानामध्ये जनता फार उत्साहित आहे की शिवाजीराव दादा आढळरावांना किती मताधिक्यानं, बहुमताने निवडून देणार याचा आम्हाला निश्चितपणानं उत्सुकता आहे. आणि जवळपास 2 ते 3 लाखाच्या पुढं विजय हा शिवाजीदादांचा होईल असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चित वाटतं.